कोलोली येथील श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पाळणे, झोकाळे, विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत गाडाई चौक 3 दिवस गजबजून गेला होता. पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावची श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या पद्धतशीर नियोजनामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. बुधवार ते शनिवारपर्यंत गावामध्ये मोठ्या गर्दीत यात्रा संपन्न झाली. माहेरवाशीण व पैपाहुणे यांनी मंदिराचा परिसर चांगला गजबजला होता. पहाटे देवीला अभिषेक व आरती सोहळा गावचे सुपुत्र व अंधेरी पश्चिमचे काँग्रेसचे आमदार अशोकराव जाधव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय व गावचे पुत्र मुंबई विधानसभेचे समन्वयक सुभाष मेंगाणे, विजय मेंगाणे, माजी सरपंच विकास पाटील तसेच मुंबई शिवाजी पार्क पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक अभिजित जाधव व मयुरा जाधव, करवीर नायब तहसीलदार विजय जाधव, सरपंच पवित्रा कांबळे, उपसरपंच PR Patil व ग्रामस्थांच्या उपस्थितीत आरती सोहळा संपन्न झाला. लहान बालचमुणी झाकोळे, झोपाळे, पाळणे, मिकी माऊस, रेल्वेगाडी आदी खेळण्यांचा आनंद लुटत आईस्क्रीम व बेलवर ताव मारला. तर रात्री मंदिराभोवती बैलांचा गाडा, तमाशा, दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचं मैदान व तिसऱ्या दिवशी महिलांचं मनोरंजन म्हणून ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामपंचायतीच्या नियोजनबद्ध केलेल्या कामाचं पैपाहुणे व ग्रामस्थांमधून आभार व्यक्त केले जात आहेत. मराठी एस न्यूजसाठी पन्हाळ्यावरून माधुरी मस्कर.
मी या पन्हाळ्या तालुक्यातील कोलोली गावचा सुपुत्र असून मुंबईमध्ये 10 वर्ष मी आमदार म्हणून राहिलो आहे, 15 वर्ष कॉर्पोरेटर म्हणून राहिलो आहे, नगरसेवक म्हणून. आणि गावच्या कामामध्ये लोक माझ्याबरोबरची जी लोकं आहेत, ज्यांच्याबरोबर मी शिक्षण घेतलं, शाळा या गावात राहिलो, त्यांच्याबरोबर मिळून आज जी काही गावाची कामं आहेत त्याच्यात आम्ही मिळून मिसळून चांगली प्रगती करतो आहे. आणि आज बरीचशी मोठी मोठी कामं गावातली पूर्ण होत आली आणि उरलेल्या कामालाही सहकार्याच्या माध्यमातूनच आम्ही पूर्ण करू.
आम्ही कोलोलीला येतो. आमचं गाव कोलोली आहे, माझं माहेर कोलोली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण कोलोली देवदीपावली निमित्त येतो. आम्हाला खूप बरं वाटतं. सर्व आम्हाला भाविक भेटतात आणि आम्हाला गाडूबाईची आज देवदीपावली आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो. आजचा दिवस आमचा खूप महत्त्वाचा होता. सर्वजण भेटतात, खूप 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 चांगलं वाटतं. यात्रा आमची खूप मोठी असते देवदीपावली आमच्या भागात.